परत एकदा नवीन ब्लॉग, परत एकदा नवीन व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. गावाकडे आहे आणि काय झाले, खरंच मी बारामतीला असल्यानंतर बारामतीत जेव्हा होतो तेव्हा इतका पाऊस असा नाही, उगं थोडं थोडं भुरभुर भुरभुर पडते. आणि काय मित्रांनो तुम्हाला सांगतो, गावाकडं आलो आहे, I I I बार्शीला इतका पाऊस आहे. हे गवतं बघा ना कसले वाढलेत, आहे का काय हे बघा पाठीमागचं हे सोयाबीन आहे सगळं. म्हणजे सोयाबीनमध्ये सुद्धा इतकं तण झालं आहे आणि या गवतामध्ये सुद्धा इतकं तण झालं, म्हणजे गवतात तण नाही पण इतकं उंच उंच गवत वाढले भयानक. ही बघा ना गवत, असल्या गवतातून मी आलो आता. हे बघा, हे दिसतं का तुम्हाला गवत? ह्यातून ही रस्ता आहे मोठाच्या मोठा, इथून बैलगाडी जाते आणि ह्या बैलगाडी जाते तरी सगळं गवतांना जाम झाले, सगळं पॅक झाले. आता शेतात जायचं आहे तुम्हाला सांगतो, असलं गवत आणि बिवत तर वाढले ना, भयानक गवत आहे. कुठनं जाऊन कुठनं नाही काय कळा नाही. हे बघा, हा रस्ता आहे आमचा, ह्याला म्हणतात समृद्धी महामार्ग. आता ह्या समृद्धी महामार्गाने जायचं आहे. बघा पॅन्ट बिंट दुमडली, सगळी तयारी केली. हे बघा आता मस्तपैकी पाय दुमडलेत. आता कितपर्यंत बोलत, आता चप्पल तर मला वाटतं हातातच घेऊन जावं लागते काय, असं परिस्थिती बेकार वाटायली. चला बरं जाऊ, काय होतं बघू. चला हळूहळू पुढे चालू लागली, इथं चप्पल लागली सरकायला, बघू आता काय होते. बघितला हे रस्ता आणि हो काही आता हे पाय दुमडलेत मी. आता आपण बघूया पुढं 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 जाऊया हळूहळू, कसं जावं काय. आता ह्या बाजूला इकडं तूर आहे, म्हणजे आपल्या शेजाऱ्याची तूर आहे, आपली नाही. आणि इकडं सोयाबीन आहे. मित्रांनो कधी सोयाबीनच्या शेंगा खाल्ल्या का तुम्ही? सोयाबीनच्या शेंगा सगळ्यात महत्त्वाचं, सोयाबीनच्या शेंगा. ह्या बघा सोयाबीनला शेंगा लागलेत. सोयाबीनमध्ये पाणी बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवते, बघितलं का? आता हे सोयाबीनच्या शेंगा बघा दाखवतोय. अगा अगा अगा, चप्पल बुडला, चप्पल बुडला. हे बघा, हे बघा सोयाबीनला शेंगा असतात अशा, बघितलं काय? हे कसं आहे, ह्या अशा शेंगा आहेत त्या. आणि ह्या शेंगा तुम्हाला सांगतो, ह्या बघा ह्या शेंगा इतक्या छान लागतात ना उकडून खायला मिठात, एकदम भारी. जेव्हा आपण मिठात खातो ना, तुरीच्या शेंगा जशा आपण वाफाळतो ना तशा खायच्या वाफाळून, म्हणजे एकदम छान लागतात. आता गवत तरी बघा किती वाढलं, हिरवंगार सगळं. चला आता आपल्याला इथनं पुढं जायचं, तुम्हाला दाखवतो. हे बघा हे बेडकाची तरमळ बघा, काय गरज आहे का एवढ्या चिखलातनं पळायची? हं? हं? तर असल्या रस्त्यानं जायचं आपल्याला, कसं जावं काय परिस्थिती तर बघा आता कुठनं रस्ता आहे आमचा. बघा बारका भाऊ इथंच राहणारच आहे, आवाज देतो, जयराम जयराम. हां आलो आलो, लांब आहे बारका भाऊ. आता हे रस्ता तरी बघा, आता तुम्हाला दिसतो का बघा रस्ता आहे. मला वाटतं चपला आमच्या इथंच काढावं लागतं काय बाबा, परिस्थिती वाईट आहे, चप्पल चालणारच नाही. I I I I, नाही बघा सोयाबीनमध्ये पाणी बघितलं, हिरवंगार. कसं आहे सोयाबीन?
आता ही सोयाबीन आहे, ही लांबपर्यंत सोयाबीन आहे. हे बघा, शेंगा ही चांगल्या लागल्यात पण लोंबाळ बघितलं. चला आता पांदीतून जायचे मित्रांनो. हे बघा रस्ता कसं जावं आणि काय, आता परिस्थिती गंभीर आहे. चप्पल मला हातात घ्यावं लागेल. चला चप्पल हातात घेऊ. मी तर म्हणतो हातात घेण्यापेक्षा चप्पल इथंच ठेवावं लागेल, कारण पुढे चप्पल चालणारच नाही कुठं. बरं चला ठीक आहे, तरी बी जाऊ. अगं माय. उय. काय कशी परिस्थिती आहे? बघितलं का मित्रांनो, त्या जनावरांना काय जनावरांच्या पायात पाय देतोय आपण, पण कचाकच पाय नुसतं आतमध्ये घुसतात. अगं माय माय, चिखलानं बरबडल्यात. हे बघा मागं काटं बघा, बोरीचं काटं, बाबळीचं काटं. आणि ही रस्ता आमचा, ही पांदीतला रस्ता. चप्पल हातात घेतल्यात, कसं चालायचं? हाऊस म्हणून आलोय का मी? नाही मित्रांनो, शेताची लय आवड आहे, काय सांगायचं. आता आहे तिकडे बारामतीला म्हणून. I I I I I I I, हो का पाय भरवला गेला, लय परिस्थिती बिकट आहे. हे बघा पाय बघा कुठपर्यंत बुडतोय. हे बघा, हे बघा, दिसला का? एवढा पाय बुडायलाय चिखलात. ही चप्पल घेतली त्याने संग. निघलो बाबा कसं तरी बाहेर. I I I, हो रस्ता रस्ता एवढा एकच आहे मला इथनं, आणि अशाच रस्त्यामधून आम्ही चाललोय आता. ए हिला असं तुम्हाला दाखवतो आता. चला पुढचं पुढचं पुढच्या कॅमेरा एकदा बघा कसा दिसतंय दोरळाच. ही पुढचा रस्ता, ही चपला हातातच आणि ही पाय, हे बघा पाय एवढं भरलेत, बघितलं काय बरबाटलेत कसं पाय. आता काय तुम्हाला सांगायचे, दिवस लय वाईटात. शेतात पोचायचं म्हणजे सोपं नाही हो. हे बघा हे गवत तरी बघा इकडं हिरवगार सगळं आहे. गवताची उंची बघा किती आहे, हिरवागार गवत आहे. आपल्याला जायचं पुढं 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 पुढं. मित्रांनो वजन ज्या माणसाचं आहे ना त्या माणसाची लय परिस्थिती बेकार आहे. काटा बिटा जर घुसला ना, या या पाय झाले आहेत ओल्लं, आणि ओल्या पायामध्ये जर काटा घुसला ना तर खसकन असा घुसतोय की तुम्ही विचारूच नका, कारण माझं वजन आहे जास्त. खसकन जर काटा घुसला ना, कटकन जर मोडला आतमध्ये, हाय काढणं सुद्धा मुश्किल आहे, इतकी परिस्थिती बेकार आहे. आणि मित्रांनो हे दिसतंय का तुम्हाला बरबडा? हे बघा हा बरबडा 1972च्या दुष्काळामध्ये ह्याला शेंगा ज्यावेळेस येत होत्या, म्हणजे दुष्काळ ज्यावेळेस पडला होता त्यावेळेस ह्याच्या शेंगा दळून, अयू पडलो होतो, दळून खात होती लोक दळून. तर अशा रानातून मित्रांनो पडकातून आम्ही चालू आहे आणि बरबडा त्याच्यात उगवला आहे. हे बघा हा बरबडा, हे एकदा बरबडा बघून घ्या. असं कुठं बी शेंगा शेतात असणार आहे कोणाच्या बी. तर मित्रांनो हा बरबडा 1972च्या दुष्काळामध्ये ह्याला फुलं आता हे बघा फुलं चालू झालेत आणि हे फुलंच ह्याला आता शेंगा लागतील आणि शेंगा झालेल्या लागलेल्या. कसं वाटतं मित्रांनो खेड्यातलं वातावरण? हे बघा, बघितलं का? तर अशी लई मजा वाटते मला खेळायला रानात. पाणी बिनीन वाहतंय जुळू जुळू. मी म्हणतो चप्पल घालावीच, कारण काटा जर मोडला तर लय अवघड होईल. आता चप्पल चालते का बघू आपण. हे बघा जरा ह्या इकडनं जरा साईडनं जाऊ. हे काय झाले, मशीन पाय दिलेलं कचक्यात पाय जातात, मग इकडनं साईडनं जरा चालू. भीती वाटते, नागबीग मोठं मोठं आहेत इकडे शेतात, त्याच्यामुळे थोडं नको आपलं इकडलं पडक्याने जाऊ. इकडून बारकं बंतुरास तिकडे दिसतंय बघा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा तिकडं आहे एकटा, तिकडं आहे. लय झालं जोमी फाटायला लागलाच. बघा हे तिकडं लांब एकटाच आहे. एवढं लांब काय करतोय काय माहिती, ती बी चिखलातच उभा आहे. चला मित्रांनो, काय माहिती आहे का, आवडले ह्या शेताची आणि शेतापेक्षा ही अशी निसर्गात फिरणारी, म्हणजे निसर्गात इतकं फिर वाटतं ना भयानक, लय आवड म्हणजे लय आवड आहे. हां, मस्तपैकी फिर वाटते, एन्जॉय करू वाटते. चिखलानी, पावसाने, गाळाने नुसतं लुळू लुळू वाटते. काय करणार आपण, लोळायचं तरी काय दिवस सोपं आहेत काय? लहानपण जे असतं ना, लहानपण, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. म्हणजे लहानपण इतकं सुंदर आहे, इतकं भयानक आहे की आपण लहानपणी जी गोष्ट करू शकतो ना, ती मित्रांनो मोठं झाल्यावर कधीच करू शकत नाही. त्याच्यामुळं लहानपणी आपण आता लहानच असं समजायचं आणि मौज मजा करायची. हा बघा पाऊस, आपलं पाणी आहे का पाणी असं कुठं बघितलं का? सगळीकडे पाणीच पाणी होतं. आता आलोय शेतात. I I I, लय झाडं ही झाली बा सगळी, सगळं चिकुलच चिकुल आहे सगळ्या शेतात. ही आलो आता बागेत, आंब्याच्या बागेत. काय आता चप्पल साईडला ठेवूनच जावं लागेल मला तर. चला बरं एकदा बघूच विहिरीत पाणी बिणी किती आहे तुम्हाला दाखवतो. चला.